श्री संत सोनाजी महाराज रथ उत्सवाचा गोविंदा गोविंदाच्या गजरात दहीहंडी महोत्सव शांततेत पार पडला. 20 नोव्हेंबरच्या रात्री 6 ते 12 वाजेपर्यंत रथाला फुलांनी सजवून मध्यरात्री 12 वाजतापासून श्री संत सोनाजी महाराज यांचा रथ गाव प्रदक्षिणेला निघून सकाळी 5 वाजता रात्री मंदिराजवळ आणण्यात आला. कोविड-19च्या प्रादुर्भावामुळे मागील वर्षी उत्सव व यात्रा महोत्सव प्रशासनाने रद्द केले होते. मात्र यावर्षी कडेकोट पोलीस बंदोबस्तात संत सोनाजी महाराज रथ मिरवणूक काढण्यात आली. प्रशासनाने रात्री उशिरा परवानगी दिल्याने सोनाळा संतनगरीत दिवाळीसारखा आनंद साजरा करण्यात आला. ही परवानगी आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी आपली राजकीय सत्ता वापरून रथ मिरवणुकीला परवानगी मिळवून दिली व स्वतः रथ मिरवणूक सुरू केली. रात्रभर रथासोबत फिरून सर्व जबाबदाऱ्या पार पाडत दुपारी 11:30 वाजता दहीहंडी फोडली. सर्व गावकऱ्यांनी आमदार डॉक्टर संजय कुटे यांचे आभार मानले. पोलीस प्रशासनाच्या वतीने सोनाळा येथील पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्रीधर गुप्ते यांनी सर्व प्रकारचे सहकार्य केल्यामुळे गावकऱ्यांनी ठाणेदार यांना रथावर बसून दहीहंडी फोडण्याचा मान दिला. त्यामुळे पोलीस प्रशासनाचा मान वाढवून त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. अशा सर्वांच्या प्रयत्नामुळे हा यात्रा महोत्सव शांततेत पार पडला. सुरेश मानकरसह पवन मानकर, विदर्भ न्यूज, सोनाळा.